म्हणजे आता पट्टा चोरी झाला याचा, आता पोलीस स्टेशनला गेलं पाहिजे.
रूम शोधता शोधता मंदिराची झलक आपल्याला मिळालेली आहे तंजावरच्या. पुढं बघायला पाहिजे ना, माणूस थटायचा कोणतरी. आ भाई ये तो अपना भाई.
काल गाडी पळवून पळवून नट झालाय लूज, तो टाईट केला पाहिजे, नाही टॉपबॉक्स जायला आपला कुठेतरी वाऱ्यानं उडून कार्यक्रम फकाड होईल सगळा. तरी परत्यानं टुलकिट आणले म्हणून बरं आहे. फक्त आता आपल्या कामाचा अलंकिका होतोय का बघूया. जवळजवळ एवढी बॅगच चार पाच किलोची असेल. यात भाग काय काय किंवा नट, त्यात इलेक्ट्रिक सामान, जोडा खोलीचं सगळं सामान आहे, टिक्क्या बिक्क्या सगळ्या येतात. आता खोलत नाही ना, बाहेर येते सगळे एकदम. आणि हे आहे पाण्याचा सेट, पानच पानं, वायर, चिकडपट्ट्या. हो, खजाना उघडलेला आहे आपला, मोठ्या प्रमाणात खजाना असतोय आपल्याकडे. आता कुठला अलंकी बसतो भेट पाहिजे. बसला की पहिलाच हातात घेतला आणि पहिलाच अलंकी बसला, खटकाम झालं. आठ नऊ दहा असणार, दहा आहे दहा.
அவர் போன போடும்போது நல்லா தூங்கிட்டு இருப்பேன். நீங்கள் போடும்போது சுடு தண்ணி போட்டுருப்பீங்க, குளிர்ச்சியாக இல்லை சொல்லுது. ஓசு சிலிண்டர் தான் வீணாக போகும்.
बाईक रायडिंगच्या ट्रिपमधला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे गाडीची चेन ल्यूब करणं. आमचं जवळपास हजार बाराशेच्या आसपास किलोमीटर रनिंग झालेलं आहे. खरं तर सातशे ते साडेसातशे चेन ल्यूब करतात, पण तो आम्हाला तितका वेळच मिळाला नाही. त्यामुळं सकाळ सकाळी चेन लुब्रिकेशन घेऊन आलोय गाडीची चेन ल्यूब करायला. नानाने आणलंय बोलवून खाली. नानाने सकाळ सकाळी दोन गाड्या ल्यूब केल्या ती. इकडे अजून दोन गाड्या दिसतात मधल्या स्टँडवर असलेल्या, म्हणजे मामांची नानाची. या दोन्ही सकाळ सकाळी नानाने करून ठेवली ती. आपली करायची राहिलेली ती करायसाठी आलो खाली. लागलंच आपली पण गाडी चेन लूप करावी, म्हणजे परत प्रथमेशची आणि गाडी आहे तिची आणि गाडी चेन लूप करायची, त्याचा आवरायचं चाललंय, त्यामुळे म्हटलं आपली करून घ्यावी पहिली.
Oh no!
तोंडा उठलं.
नाही नाही म्हणत ढिगभर चेंडू बाहेर आलाय, तोंडावानी उडला या. तोंड पण लुब्रिकेशन झालंय आपलं. आधीच तसं पण व्लॉगमध्ये बाडबाड बाडबाड बोलायला लागतंय, त्यामुळे तोंड पण ल्यूब झालंय सकाळ सकाळी. किंवा केवढं उडलं या, प्रेशर लय आहे या टायर बिअर घालणार.
Hello guys, welcome to channel.
सफर करा,
सफर करायच करा.
सफर करायच करा. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे चिदंबरममध्ये. चिदंबरममध्ये नटराज स्वामीच्या मंदिरांचं दर्शन घ्यायचं आहे. एकच मंदिर इथं बघायचं आहे आणि इथून निघायचं होतं कोली हिल्सला. निघायचं होतं म्हणजे कोली हिल्सचा रूट पूर्णपणे म्हणजे खराब आहे. पाच तासाची राईड आहे दोनशे किलोमीटरसाठी, म्हणजे रूट खराब आहे. रोडस्टार नाना आवरून बाहेर आलेले आहेत सध्या. आम्ही तर सकाळी एक तास अगोदरच आवरून बसली. चेन वगैरे ल्यूब करून झाल्या. तुम्ही अगोदर बघितलंच फुटेज चेन ल्यूब. चिदंबरममधील थिल्लाई नटराज मंदिर संपूर्ण ब्रह्मांडाची ऊर्जा धारण केलेले महादेवांचे नटराज स्वरूप आपल्याला इथे बघायला मिळते. दहाव्या शतकात तयार झालेले हे मंदिर पर्यावरणाच्या पंचतत्वातील आकाश तत्वास दर्शवते. चाळीस एकरात पसरलेले हे भारतातील पाचव्या क्रमांकाचे सर्वात मोठे मंदिर आहे आणि भारतातील एकमेव असे मंदिर आहे जिथे भगवान विष्णू व भगवान महादेव यांना दोघांना एकत्र पूजले जाते. मुख्यतः हे मंदिर महादेवांना समर्पित आहे. संपूर्ण मंदिराला एकूण पाच घेरे आहेत व चारही मुख्य दिशांना गोपुरम आहेत. मंदिरातील मुख्य गाभाऱ्याला जे छत आहे त्यावरती संपूर्णपणे सोन्याचा पत्रा वापरला आहे व तो पत्रा जोडण्यासाठी त्याला वापरले जाणारे खिळे सुद्धा सोन्याचे वापरले आहेत. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात आपल्याला महादेवांची तांडव करतेली मूर्ती बघण्यास मिळते. सोबतच मा पार्वती सुद्धा बघण्यास मिळतात व दुसऱ्या गाभाऱ्यात शेष नागावरती विराजमान असलेली विष्णूंची मूर्ती बघण्यास मिळते.
यायचं म्हणून यानं बेल्ट काढून अडकवला होता कुठं माहितीये का? या झाडावर. एकदम हुशार माणूस. मग तो आता पट्टा चोरी झाला याचा. आता पोलीस स्टेशनला गेलं पाहिजे.
तर मंदिरात चमड्याचा बेल्ट घाल घालून जाया नको म्हणून इथं अडकून गेलो. तर इथला पट्टाच कुणीतरी नेलाय मागे वर. तीनशे साडेतीनशे रुपयाला काचूक लागलेला आहे. आता इथनं पुढची जी राईड होणार आहे
ती बिना बेल्टची
ती बिनपट्टीची होणार.
ते पॅन्ट पॅन्ट येणार आहे खाली सारखी.
अशी
ह्याला पट्टा आता करायला विश्वास विश्वासघात झाला.
आता असं खिशात, आता असं खिशात हात घालायचा.
जुन्या काळात मंदिरात आलो जुन्या काळातल्या आणि माझा पट्टा ढापला कुणी.
ते आज थंबनेल ठेव त्याला.
जाऊ दे.
पट्टा काय अशी एका साईडने चड्डी केली.
असं वर ओढताना थंबनेल काढ.
जाऊ दे आता, गेलाय ते गेलाय. इथलं मंदिर पूर्णपणे बघून झालेलं आहे. तर आता इथनं निघायचं आहे आपल्या रूमवरती, चेकआउट करायचं आहे, पॅकिंग करायचं आहे. इथनं जाऊया पहिल्यांदा रूमकडं आता.
Hello guys, welcome to my channel Safar कराईज.
Channel सफर करा. ऑथेंटिक मेडिटेशन चालू आहे. राईडच्या दरम्यान कसलाही त्रास झाला नाही पाहिजे अजिबात रायडरला. एनर्जी बूस्ट होती थेट कपाळातून <laughs> खाली.
फुल एनर्जी घ्यायचा.
Thank you so much.
भाऊ फॅन झाले ते आपल्या इथे येऊन. चिदंबरम स्पिरिच्युअल होमस्टेमध्ये आपण थांबलो होतो. हे भाऊ तिथले मॅनेजर आहेत. तर इथली सर्व्हिस आपल्याला त्यांनी एक नंबर दिली होती. तर एकदम सायलेंट एरिया आहे पूर्ण. गाडी वगैरे पार्किंग केली होती. रात्रभर भाऊ जागून इथं आपल्यासाठी थांबलेली गाडीसाठी.
गाडीसाठी. साडे अकरा वाजता साडे अकरा वाजता स्वतः उठून थांबलेली ते
हा, साडे अकरा वाजल्यापासून सकाळीपर्यंत ती थांबलेली आपल्या दाराच्या बाहेर गाडीकडे बघत.
गाडीसाठी.
तर ह्यांच्याकडून आपल्याला एक चांगली सर्व्हिस मिळालेली आहे. आणि तुम्ही कधी चिदंबरमला आलाच तर ह्यांचा ॲड्रेस, ह्यांचा फोन नंबर, कॉन्टॅक्ट नंबर मी सगळं लिस्टला टाकून ठेवीन.
नंबर सांगा.
डिस्क्रिप्शन बघा. कधी भविष्यात आलाच तर अवश्य इथं भेट द्या. पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद.
Thank you sir,
आणि स्टे एक नंबर झालेला आहे आपला इथं.
दोन दिवसानंतर बिना स्पीड ब्रेकरचा आणि बिना डायव्हर्शनचा रस्ता गावला या, जो की आपल्याला निघाला तंजावरला घेऊन. भली मोठी कावेरी नदी पार करतोय आता आपण. आणि कावेरी नदी पार करायचं चालू आहे. तंजावर इथनं अजून सत्तर किलोमीटर बाकी आहेत. एरिया बऱ्यापैकी हिरवागार आहे, भाताचा एरिया आहे सगळा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय झालं असलं तरी आत्ता राईड चालू झाल्यापासून डायव्हर्शन आणि स्पीड ब्रेकर अतिशय कमी प्रमाणात आहे. एक नंबर कार्यक्रम झालेला आहे. जसं साऊथमध्ये आलोय तसं प्रत्येक डायव्हर्शनला बॅरिगेड बघायला मिळते. प्रत्येक डायव्हर्शनला काय पण असू दे, तुम्हाला ह्या बॅरिगेड्स मिळणारच. आपोआप स्पीड कमी होते, आपोआप ॲक्सिडेंट होण्याचं प्रमाण एकदम कमी. रस्ता रस्ता टॉपचं झालेलं आत्ता. जेवढा आम्ही दोन दिवस खड्ड्यातने आदळआपट करून आलो या कच्च्या रस्त्यातनी, डायव्हर्शनमधनी, स्पीड ब्रेकरमधनी, त्याच्या उलट ही रस्ता तयार झाले ते एकदम खतरनाक.
मित्रांनो, आगमन झालेलं आहे तंजावूरमध्ये. हा कुठला मॉन्युमेंट आहे? राणीज टॉवर लिहिलेला आहे. आता आपल्याला इथं डाव्या हाताला जायचं आहे. डाव्या हाताला या सिटीत आहे मेन आता आपण तंजावूरच्या. हां, for five peoples.
Five people. Can I check and come because I have to check in.
Where is the parking?
Parking actually it's opposite only, sir. You can park there because we have a little cons.
No no no, inside parking.
No inside parking here you don't get anywhere.
Okay okay okay. I want to inside parking because I have a luggage.
Inside parking here. Now you can carry to the rooms, but here we don't have uh, inside luggages like that.
Okay okay
You can park in front of this and can lock or uh, park it there. Like that only parking is available.
okay okay. I tried another options.
Okay, okay. You want to have rooms, you can.
Okay, then I call you.
Yeah, thank you.
How much cost in one room for five peoples?
All right, one minute, I'll check what room is available.
Room शोधता शोधता मंदिराची झलक आपल्याला मिळालेली आहे तंजावूरच्या. पहिली झलक मिळाली होती हॉटेल शोधताना. पुढं बघाय पाहिजे ना, माणूस थटायचा कोणतरी. हा गर्दी भयंकर, मंदिर बघाय भयंकर गर्दी. आ भाई ये तो अपना भाई, भाऊ भेटले, चड्डीत का असना पण भेटले. नाना इकडे या, गाडी बघून या, पुलावरनं पुढं जायचं आहे.